नमस्कार मंडळी. मंडळी, महाराष्ट्रात अतिशय संवेदनशील विषय म्हणजे मराठा आरक्षण. आत्ताच मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांना आरक्षण मिळाले आहे. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळावे म्हणून बरेच दिवस लढा चालू आहे. खरं तर मराठी आरक्षण विषय म्हणजे आजकाल उत्पन्न झालेला विषय नाही. अनेक दशकांपासून हा लढा चालू आहे. पण अजूनही अशा अनेक त्रुटी या समाजाला ओळखण्यास येत आहेत. विशेषतः मराठा म्हणजे काय, शहाण्णव कुळी मराठा यात नेमका फरक काय, हा प्रश्न प्रचंड गुंतागुंतीचा असून त्यामुळे अनेक प्रश्नही उद्भवतात आणि याच प्रश्नांची उत्तरे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्ही पाहत आहात Marathi history and Bhatkanti channel. मंडळी, मराठा अतिशय मोठा आणि व्यापक समाज मानला जातो. आता आपण शहाण्णव कुळी मराठा म्हणजे काय हे जाणून घेऊया. क्षत्रिय समाजात सोमवंश आणि सूर्यवंश असे दोन प्रमुख वंश आहेत. तसेच क्षत्रिय समाजातील महाराष्ट्रातील मराठी असलेल्या काही कुळांनी एकत्र येऊन आपल्या वंशाचा इतर कुळांशी संपर्क होऊ नये म्हणून व्यवहार आणि कुठल्याही प्रकारची सोयरीक उपस्थित क्षत्रिय कुळांच्या बाहेर न करण्याचे बंधन घातले. पुढे बऱ्याच प्रमाणात ही तत्त्वे पाळलीही गेली. त्यावेळी त्या एकत्र आलेल्या कुळांची संख्या शहाण्णव होती. म्हणून ही कुळे स्वतःला शहाण्णव कुळी मराठा असे संबोधू लागले. ह्या कुळांना बऱ्याच शतकांपासून राजवंशाची मान्यता मिळालेली आहे. शहाण्णव कुळे ही आडनावे आहेत, परंतु बऱ्याच वेळेस आडनावे हे गावांची नावे, व्यवसाय किंवा पूर्वी मिळालेल्या पदव्या अशा स्वरूपात पुढे आलेले असते. म्हणून खरे आडनाव कुळी स्वतःला माहीत असणे व आपल्या पुढच्या पिढ्यांना माहीत करून देणे हे आपले कर्तव्य आहे असे या कुळातील लोक समजतात. ही शहाण्णव कुळे पाच प्रमुख आडनावांमध्ये विभागली गेली. ती म्हणजे यादव, जाधव सोलंकी, सोळंके चव्हाण, मोरे भोसले. ह्यांची नावे उर्वरित भारताच्या लढाऊ जातींशी साम्य दाखवते. ह्यातील शहाण्णव कुळी म्हणजे शहाण्णव कुलांचे वंशज हे वरील पाच प्रकारात मोडणारे आणि खालील घराण्यांचे वंशज आहेत. ह्यांच्या आडनावांचा शोध घ्यायला गेल्यास अत्यंत रंजक माहिती आपल्याला मिळते. जवळजवळ तीन हजार चारशे सत्याऐंशी आडनावे शोधली गेली आहेत जी स्वतःला शहाण्णव कुळी मानतात. अहिर, भाती, भोसले, चालुक्य, चव्हाण, चंदेला, गायकवाड, गुज्जर, कांदबास, काकतीय, कलचुरी, चेंदीवंशीय, मराठा मौर्य, मोरे, नाला निकुंभ, निकम, पल्लव, परिहार, पवार, पाल्मर, राष्ट्रकूट, शंखपाल, संकपाळ, सावेकर, सातवाहन, सिंधिया, शिंदे, सिल्हारा, सिसोदिया, साळुंके, ठाकोरे, वाघेला, वातकारा, यादव इत्यादी. शहाण्णव कुळी मराठ्यांची एक वेगळी अशी परंपरा आहे. ह्यांच्यामध्ये लग्नासाठी कुळ महत्त्वाचे असते. त्यामध्ये काही ठराविक आडनावांच्या मराठ्यांचे दुसऱ्या ठराविक आडनावांच्या मराठ्यांशी व्यवहार अथवा सोयरीक होत नाही. त्यामुळे या कुळातील लग्न ठरवताना आडनाव आणि गावं महत्त्वाचे असते. आजच्या बदलत्या जगात शहाण्णव कुळी मराठा समाज देखील बदलत आहे. शिक्षण, रोजगार आणि आधुनिक दृष्टिकोन याचा या समाजावर मोठा प्रभाव पडला आहे. आजही काही कुटुंबांमध्ये लग्नासाठी कुळ आणि गोत्राचा विचार केला जातो, परंतु अनेक कुटुंबांमध्ये शिक्षण, संस्कार आणि गुणधर्म हे लग्नाचे प्रमुख घटक मानले जातात. आता पुढील महत्त्वाचा प्रश्न असा आहे की शिवकाळात शहाण्णव कुळी मराठा आणि कुणबी मराठा असा भेद होता का? जर होता तर यातील फरक काय आहे? होय, शिवकाळात शहाण्णव कुळी मराठा आणि कुणबी मराठा असा भेद होता. शहाण्णव कुळी मराठा हे क्षत्रिय वंशाचे मानले जात होते, तर कुणबी मराठा हे शेतकरी वंशाचे मानले जात होते. शहाण्णव कुळी मराठ्यांचा उगम सातवाहन साम्राज्याच्या काळात झाला असे मानले जाते. सातवाहन राजा क्षत्रिय वंशाचे मानले जात होते आणि त्यांनी आपल्या राज्यात शहाण्णव कुळी मराठ्यांना राजकीय आणि सामाजिक अधिकार दिले होते. कुणबी मराठा हे शेतकरी होते आणि त्यांना शहाण्णव कुळी मराठ्यांपेक्षा कमी दर्जा दिला जात होता. तथापि शिवकाळात कुणबी मराठा देखील मराठा साम्राज्यात महत्त्वाची भूमिका बजावत होते. ते सैन्यात भरती होते आणि मराठा साम्राज्याच्या विस्तारात महत्त्वपूर्ण योगदान दिले होते. शहाण्णव कुळी मराठा आणि कुणबी मराठा यांच्यातील प्रमुख फरक म्हणजे त्यांची सामाजिक स्थिती. शहाण्णव कुळी मराठा हे क्षत्रिय वंशाचे मानले जात होते आणि त्यांना कुणबी मराठ्यांपेक्षा उच्च दर्जा दिला जात होता. तथापि दोन्ही समुदायांनी मराठा साम्राज्याच्या निर्मितीत आणि विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिले. आता पुढील महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मराठा आणि कुणबी मराठामध्ये काय फरक आहे? मराठा व कुणबी यामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक नाही. मुळात शेती असणाऱ्या आणि कसणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कुणबी हा पर्याय शब्द आहे.
पूर्वीच्या काळी आदिलशहा, निजामशाही आणि त्यापूर्वीच्या काळापासून जे सरदार मावळे यामध्ये सर्व जातीमधले लढवय्ये लोक होते यांना सामूहिकपणे मराठा म्हणून संबोधले जाई. लढाईमध्ये भाग घेणाऱ्या या महाराष्ट्रातील लोकांमध्ये बहुसंख्य ही शेतकरी म्हणजेच कुणबी बांधव असत. यातल्या बऱ्याच कुणबी लोकांनी मूळ गाव सोडून जसजसे युद्ध पुढे सरकत जाईल तसे तसे लांब लांब प्रदेशावर जाऊन तिथे अधिकार प्रस्थापित करून तिथेच स्थायिक झाले. सुरुवातीला शेती हाच मूळ धंदा असलेले कुणबी आता योद्धा झाल्याने, लढाई ही नोकरी झाल्याने मराठा हीच ओळख त्यांनी कायम ठेवली. इतकाच काय तो फरक मराठा व कुणबी यामध्ये. तर मंडळी, या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक कमेंट देखील करा. धन्यवाद. जय शिवराय.